खाद्यतेलाचे दर असे किती रुपयाने स्वस्त झाले की ज्यामुळे सर्व ग्राहक खुश झाले? पंधरा लिटरचा तेल डबा असा किती रुपयाने स्वस्त झाला की ज्यामुळे मार्केटमध्ये गर्दी झाली? एका तासात सगळं तेल संपलं. जीएसटी कमी झाल्यामुळे देशात तीनशे पंच्याहत्तर वस्तू स्वस्त झाल्यात, ज्यामध्ये सगळ्यात स्वस्त झालंय खाद्यतेल. ही बातमी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे, कारण की गर्दी वाढली आहे. खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या बजेटमध्ये आलेले आहेत. मग खाद्यतेलाचे दर नेमकं असे किती रुपये झाले? पंधरा लिटरचा तेल डबा असा किती रुपयाने स्वस्त झाला की ज्यामुळे मार्केटमध्ये अचानक गर्दी झाली? जीएसटीचे दर कमी झाल्यामुळे तेलाचा दर नेमका किती झाला? मग सोयाबीन तेलाचा दर किती झालाय? शेंगदाणा तेलाचा दर काय असणार आहे? सूर्यफूल तेलाचा दर काय असणार आहे? पंधरा लिटरच्या तेल डब्याची किमती नेमकं काय असणार आहे? तसेच आणखी कोणत्या तीनशे पंच्याहत्तर वस्तू स्वस्त झाल्या आहेत की ज्यामध्ये मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे, दुकानांमध्ये गर्दी पाहायला मिळत आहे. पंधरा लिटरचा तेल डबा असा किती रुपयाने उतरला आहे की ज्यामुळे सगळं तेल मार्केटमध्ये संपलेलं आहे? सगळं काही आपण जाणून घेतोय. पहा, पूर्वी आपण कोणती वस्तू घ्यायला गेली की लगेच खिशाला कात्री लागायची, बजेट बिघडायचं, पैसे लक लवकर संपून जायचे. पूर्वी एखाद्या किमतीची वस्तूची किंमत विचारतानाच देखील भीती वाटायची, पण आज किमती पूर्वी इतक्या वाढून गेल्या होत्या. त्याच्या मागचं कारण होतं जीएसटी. जो जीएसटी अठ्ठावीस टक्के होता तो आता पाच टक्के करण्यात आलाय. सरकारने इतका मोठा निर्णय घेतलाय की ज्यामुळे खाद्यतेलाच्या किमतीत प्रचंड मोठा बदल झालाय. पंधरा लिटरचा तेल डबा आता किती रुपयांना मिळाला आहे? किती रुपयांना पंधरा लिटरचा डबा आता झालेला आहे, ज्यामुळे मार्केटमध्ये एकच झुंबड उडाली आहे. दुसऱ्या तीनशे पंच्याहत्तर गोष्टी कोणत्या आहेत की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे, ज्यामध्ये शेंगदाणा तेलाचा काय भाव त्या ठिकाणी असणार आहे, सूर्यफूल तेलाचा भाव काय असणार आहे, जे सगळ्यात जास्त वापरलं जातं सोयाबीन तेल त्याचा भाव काय असणार आहे, जीव जीएसटी कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचे दर किती असणार आहे, ही आनंदाची बातमी कशा पद्धतीने असणार आहे. आज दसरा आलाय, त्यानंतर दिवाळी येत आहे, त्यामुळे सरकारने तीनशे पंच्याहत्तर वस्तू संपूर्ण देशभरामध्ये स्वस्त झालेल्या आहे, पण खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या बजेटमध्ये आलेले आहेत. पण याबरोबर अशा नऊ वस्तू आहेत की ज्याचे देखील भाव कमी झालेले आहेत. तब्बल तीनशे पंच्याहत्तर वस्तू आहेत, पण त्यातल्या दहा अशा वस्तू आहेत की ज्या दररोज आपल्याला लागणार आहे, की ज्यामुळे आता अक्षरशः त्या ठिकाणी महिन्याचं बजेट कमी होणार आहे, देशात आनंदी आनंद पसरणार आहे. सरकारने जीएसटी जो आहे तो अत्यंत कमी केला आहे. जीएसटी कमी केल्यामुळे त्या ठिकाणी सगळ्या जनतेकडून सरकारचं त्या ठिकाणी एक आनंदाचं एक स्वागत त्या ठिकाणी होत आहे होत आहे. महागाई पूर्वी वाढत असायची, प्रत्येक महिन्याला तुम्ही बातमी ऐकायची, महागाई वाढली, महागाई वाढली, तेलाचे दर भडकले, त्या ठिकाणी साखरेचे भडकले किंवा पेट्रोल डिझेलचे भडकले, गॅसचे भडकले. पण ही बातमी खरोखर एक वेगळी आहे, कारण की या बातमीमध्ये तुम्हाला स्वस्तही झाल्याचं किंवा महागाई कमी झाल्याची बातमी मिळणार आहे. आता तुमच्या खाद्यतेलाचे दर तर कमी झालेच आहे, ज्यामुळे मार्केटमध्ये प्रचंड गर्दी होतच आहे. पण त्याचबरोबर तुमच्या स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडरचे जे दर आहे ते देखील कमी होणार आहे. तुमचं लाईट बिल कमी होणार, तुमच्या रोजच्या वापरातील दुधाच्या किमतीमध्ये फरक पडणार. पेट्रोल आणि डिझेल, आज प्रत्येक घराघरी गाडी आहे, मोटारसायकल आहे, चारचाकी वाहन आहे, तर त्याच्यामध्ये टाकण्यात येणारं पेट्रोल आणि डिझेलचे दर देखील आता कमी होणार आहे. त्याचबरोबर महिलांचं लाडकं सोनं, सोन्याच्या दरामध्ये देखील एक घसघशीत सूट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्या जीवनावश्यक किराणा मालाचे दर देखील प्रचंड कमी होणार आहे. या अशा मोजक्या दहा वस्तूंचे आज आपण रेट सांगणार आहोत, पण त्यातल्या त्यात खाद्यतेलाचा जो पंधरा लिटरचा डबा आहे त्याची किंमत अशी किती रुपयाने कमी झाली, ज्यामुळे मार्केटमध्ये तेलच संपलेलं आहे. मार्केटमध्ये प्रचंड गर्दी का होत आहे, का कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहे, ज्यामध्ये किराणा दुकानामध्ये गर्दी प्रचंड होताना दिसत आहे. पहा, दसरा आलेला आहे, दसरा आलाय, त्यामुळे किराणा मालाच्या वस्तू लोकांना आता भरपूर लागत आहे. लोकांना दिवाळी फराळीची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. लोकांना करंजा बनवायच्या आहेत, शंकरपाळे असतील किंवा कुठलेही पदार्थ आहेत की ज्यासाठी भरपूर वस्तू लागतात. त्यामध्ये मैदा लागतो, साखर असेल, विविध प्रकारचे पीठ असतील, मसाले असतील, मग सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये खाद्यतेल लागतं, दूध लागते, दुधाची पावडर लागते, तर अशा अनेक वस्तू होत्या. तर सरकारने एक खटी निर्णय घेण्यात आलाय की ज्यामुळे सगळ्या वस्तू स्वस्त होणार आहे आणि ज्यामुळे आता महिलांची दिवाळी असेल, दसरा असेल, हा सगळा गोड होणार आहे. हा दिवाळी दसरा गेल्या इतिहासातला सगळ्यात जास्त गोड होणार आहे, कारण की तुम्हाला जे किमती लागत होत्या किंवा जे बजेट होतं ते बजेट आज मी तिला कमी होताना दिसते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पंधरा लिटर तेल डबा जो आहे, ज्यामध्ये सोयाबीन तेलाचा असेल, सूर्यफूलचा असेल किंवा शेंगदाणा तेलाचा असेल किंवा करडीचा असेल किंवा कपाशी तेलाचा असेल, तर सगळ्यांच्या दरामध्ये एक मोठा फरक आपल्याला पाहायला मिळतोय. मग किती रुपयाची त्या ठिकाणी घट झालेली आहे, जी एस टी किती टक्क्याने कमी झाला आहे, कोणत्या वस्तू किती रुपयाला स्वस्त होणार, खाद्यतेलाचा दर एक्झॅक्टली किती झाला आहे की ज्यामुळे गर्दी होत आहे. आता सगळ्यात आधी आपण पहिली वस्तू जी कमी झाली ती पाहतोय दुधाच्या किमती. पहा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला लागतो चहा आणि दुधाशिवाय चहा बनत नाही, दुधाशिवाय तुमचा दिवस जात नाही. दुधाच्या किमती साठ रुपये सत्तर रुपयेपर्यंत त्या ठिकाणी शहरी भागात प-, प-, पसरल्या होत्या. पण आता शेतकऱ्यांना त्याचे चाळीसच रुपये मिळायचे, ग्राहकाला प्रचंड जी एस टीमुळे जास्त पैसे मोजावे लागायचे. मग सरकारने निर्णय घेतला की जे दुधासारखी अतिआवश्यक गोष्ट आहे तर त्याच्यावरचा जी एस टी कमी करून फक्त पाच टक्के करण्यात आलाय, ज्यामुळे दुधाच्या दरामध्ये देखील तुम्हाला मोठी घट पाहायला मिळणार आहे. आता किती रुपयाने दूध कमी होणार आणि कधी होणार याची माहिती सांगतो, पण सगळ्यात आनंदाची बातमी आहे खाद्यतेलाची. खाद्यतेलाचे जे दर आहे, ज्याचं प्रत्येक महिलेचं ज्याच्याकडे लक्ष असायचं, महिन्याचं बजेट तेलाच्या किमतीमुळे बिघडून जात असायचं, पण आता मोठी खुशखबर आली आहे. पंधरा लिटरचा तेल डबा जो आहे तो आता कमी किमतीत मिळतोय, ज्यामुळे आज ग्राहकांची गर्दी होताना दिसत आहे. पण दुसरी मोठी आनंदाची बातमी आहे पेट्रोल डिझेलची दरची. आता पहा, घरात किमान एक गाडी असते, इलेक्ट्रिक गाडी कुणी घेत नाही, पेट्रोल डिझेल किंवा सी एन जीच्या गाड्या कुणी घेत नाही, त्यामुळे पेट्रोल डिझेलचा वाढता वापर वाढलाय, त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येकजण चिंतेत होता. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे दर गगनाला भिडले होते. तुमच्या खिशावर, तुमच्या प्रवासावर, तुमच्या व्यवसायावर याचा ताण येत होता. सरकारचा निर्णय आणि परिणाम घेतलाय. केंद्र सरकारने आता जी एस टी कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे पेट्रोलच्या दरामध्ये देखील कपात होणार.
आता तुमचा प्रश्न असेल की किती रुपयाने कपात होणार, किती रुपयाने पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. पण पुढची आनंदाची बातमी लक्षात घ्या, लाईट बिल लाईट बिल जे आहे तर ते देखील आता कमी होणार आहे. लाईट बिल जास्त यायचं, कितीही कमी वापर करा तरी लाईट बिलाची कटकट ही प्रत्येकाच्या घरी असायची. त्यामुळे किती रुपयाने लाईट बिल कमी होणार आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण होताना दिसत आहे. पण त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जर महिलांसाठी कुठली असेल तर ती म्हणजे खाद्यतेलाची असणार आहे. खाद्यतेलाचे जे दर आहे तर ते गेल्या भरपूर वर्षापासून आपण बघितले की ते वाढतच होते. कोरोनाच्या काळामध्ये तर खाद्यतेलाने दोनशे सव्वा दोनशे रुपये प्रति लिटरपर्यंतचा आकडा देखील गाठला होता. आता काहीशे खाद्यतेलाचे दर कमी होताना दिसत होते. पण त्यातच आणखीनच एक आनंदाची बातमी आली, ज्यामुळे पंधरा लिटरचा जो तेल डबा आहे तर त्याच्यामध्ये इतकी स्वस्ताही निर्माण होताना दिसली की ज्यामुळे आज मार्केटमध्ये गर्दी होत आहे. आता दसरा दिवाळीच्या निमित्ताने भरपूर खाद्यपदार्थ बनवायचे असतात, फराळ बनवायचे असतात, त्याच्यासाठी सर्वाधिक लागतं तेल आणि त्याच तेलाचे दर कमी झाल्यामुळे दसरा दिवाळी प्रचंड गोड होणार आहे. पण त्यातच आणखी गोड काय होणार की सोन्याचे दर घटले आहेत. पहा आता सोनं म्हटल्यावर प्रत्येकाच्या अंगाला काटा येतोय. सध्या सोन्याचा दर जो होता तो एक लाखाच्या पुढे गेला होता, पण साधारणपणे गेल्या तीन दिवसामध्ये सोन्याच्या किमती हा टप्प्याटप्प्याने कमी येताना दिसत आहे. मग किती रुपयाची सोन्यात घट झाली आहे की ज्यामुळे एक उत्साहाचं वातावरण सराफा बाजारात निर्माण झालेलं आहे, त्याची माहिती आपण पुढे घेणार आहोत. पण सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट की स्वयंपाक करायचा म्हणजे गॅस सिलेंडर लागतो, तर तो गॅस सिलेंडर देखील आता जी एस टी कपातीमुळे कमी होण्याच्या त्या ठिकाणी मार्गावर आहे. शेतीचे उपकरण आणि ट्रॅक्टर देखील कमी होणार, जीवनावश्यक औषधं आणि आरोग्य साधनं देखील कमी होणार. आता दिवाळी दसऱ्यानिमित्त कपडे ज्यांना घ्यायचे असतील किंवा बूट वगैरे घ्यायचे असतील, चपला, तर त्याच्यावरचा जी एस टी जो आहे तो पूर्वी बारा टक्के होता, तर तो पाच टक्के करण्यात आला आहे. त्यामुळे आता आज जो पूर्वी एकशे बारा रुपयाला ड्रेस यायचा तो आज शंभर रुपयाला त्या ठिकाणी येऊ शकतो. तर असंही त्या ठिकाणी सब हे आलंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खाद्यतेलाचे दर कोणते असणार, किती रुपयाने तुमचा तेल डबा कमी होणार आहे. तर पहा, खाद्यतेलामुळे गेल्या दिवाळीत बजेट बिघडलं होतं, ज्या खाद्यतेलामुळे प्रत्येक गृहिणीला कमी तेलात कसं भागवायचा हा प्रश्न मागच्या दिवाळीला पडला होता. पण आता चिंता गेली. पंधरा लिटरच्या तेल डब्यामुळे आता खिशाला कात्री लागणार नाही. तो पंधरा लिटरचा डबा आता कितीला मिळणार, सूर्यफूल तेलाचा कितीला, शेंगदाणा तेलाचा, मोहरीचा किंवा सोयाबीनचा कितीला मिळणार. आता पहा, अंतिम महत्त्वाची बातमीकडे आपण सरकतोय की सोयाबीन तेल जे होतं सध्याचा दर दर जो आहे एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये आहे, तो जी एस टी कपातीनंतर एकशे दहा ते एकशे वीस रुपये होण्याची शक्यता आहे. सूर्यफूल तेलाचा जो प्रति लिटर दर एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस होता तो आता कमी होऊन एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपये होण्याची शक्यता आहे. शेंगदाणा तेल एकशे नव्वद रुपयाच्या आसपास होतं, ते तेल आता एकशे पासष्ट ते एकशे सत्तर रुपये होण्याच्या दरम्यान आहे. सरकी तेल एकशे तीस ते एकशे चाळीस होतं, तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये होण्याची शक्यता. पाम तेल जे आहे जे सगळ्यात स्वस्त होतं तर त्यामध्ये दहा ते वीस रुपयाची घट त्या ठिकाणी होणार आहे. आणि तुमचा पंधरा लिटर तेलाचा डबा जो आहे तो तीनशे ते चारशे रुपयाने कमी होण्याची शक्यता याच्यामध्ये वर्तवलेली आहे. तर या दर कपातीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या भागात या वस्तूंचे भाव नेमकं काय सुरू आहे नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.